भारत देशामध्ये लोकशाही बळकट करण्यासाठी EVM हटाव, संवैधानिक लोकशाही बचाव आंदोलन करून आगामी निवडणुका बॅलेट पेपरद्वारे घेण्यात याव्यात या मागणीकरता सर्व पुरोगामी संघटनांकडून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आले. यावेळी पश्चिम महाराष्ट्र रिपब्लिकन सेना अध्यक्ष चंद्रकांत खंडाईत, ओबीसी संघटनेचे महासचिव प्रमोद क्षीरसागर, राष्ट्रीय जनता पक्ष अध्यक्ष संदीप खरात, लाल निशान पक्ष विजय निकम, अस्लम तडसरकर, वैभव गवळी, रमेश गायकवाड, दादासाहेब भगवान केंगाट आदी उपस्थित होते.
संपूर्ण जगामध्ये ज्या लोकशाहीचं कौतुक केलं जातं अशी लोकशाही या भारत देशामध्ये असताना या लोकशाही प्रक्रिया राबवताना खऱ्या अर्थानं बॅलेट पेपरवर निवडणुका घेणं आवश्यक होतं, पण तरीसुद्धा यांत्रिक पद्धतीनं निवडणूक घ्यायचं ठरल्यानंतर ई व्ही एम मशीनच्या माध्यमातून निवडणुका घ्यायची प्रक्रिया सुरू झाली. परंतु निव ई व्ही एम मशीनमध्ये हॅकिंगचं प्रमाण वाढलेलं आहे, नादुरुस्त होण्याचं प्रमाण वाढलेलं आहे, पळवून नेण्याचं प्रमाण वाढलेलं आहे. लोकांच्यामध्ये शंका यायला लागलेली आहे की अंतराळयानाचं कंट्रोलिंग जर जमिनीवर बसून करता येत असेल तर या ई व्ही एम मशीनमध्ये हेराफेरी आरामशीर होऊ शकते आणि त्यामुळं ज्या ज्या मतदारांनी हे सरकार निवडून आणायचं आहे त्या मतदारांचाच जर ई व्ही एम मशीनवर शंका असेल, संशय असेल, त्याच्यावर विश्वास नसेल तर जो मताचा अधिकार बजावायचा आहे तो विश्वासार्हता कोणत्या विश्वासार्हतेवर ब बजावायचा आणि म्हणून खऱ्या अर्थानं ई व्ही एमला देशामध्ये विरोध होताना दिसतोय. परंतु तरीसुद्धा देशाचं आणि राज्याचं सरकार ई व्ही एमचा आग्रह करत आहे. ई व्ही एमच्या माध्यमातून लोकशाहीचा खून करण्याची प्रक्रिया सातत्याने राबवली जात आहे आणि त्यामुळं सर्वसामान्य जनतेमध्ये असंतोष आहे. याचा विचार करून केंद्र आणि राज्य सरकारने तातडीनं ई व्ही एम मशीन ही रद्द केली पाहिजे आणि बॅलेट पेपरवर निवडणुका घेतल्या पाहिजेत अशी आमची मागणी आहे. एका बाजूला लोकशाहीचा ई व्ही एम मशीनच्या माध्यमातून लोकशाहीचा खून चालू आहे आणि दुसऱ्या बाजूला सभागृहामध्ये विरोधी पक्षाचा एकही खासदार सभागृहामध्ये राहता कामा नये, त्यांच्यावर कारवाई करून त्यांना निलंबित करण्याची प्रक्रिया, याचा अर्थ हा देश हुकुमशाहीच्या दिशेनं चाललाय की काय, एकाधिकारशाहीच्या मार्गाने चाललाय का काय, अशी भावना जनमानसामध्ये निर्माण होऊ लागलेली आहे. आणि त्यामुळं जर या देशातली लोकशाही बळकट करायची असेल, हा देश टिकवायचा असेल तर या देशाची निवडणूक प्रक्रिया ही बॅलेट पेपरवर विश्वासार्हतेपणे होण्याची गरज आहे. आणि म्हणून सातारा जिल्ह्यातल्या सर्व पुरोगामी संघटनांच्या वतीनं आम्ही EVM हटाव लोकशाही बचाव या मागणीसाठी आम्ही आज या ठिकाणी आंदोलनाला बसलेलो आहोत.